आपण आता या साईडला आलेलो आहे आणि इथं काहीतरी पेंडीचा प्रकार आपल्याला बघायला भेटतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, हे काय प्रकार आहे याच्याबद्दल माहिती दे जरा.
हे काऊ कुकीज आहे, म्हणजे गायांसाठी बनवलेलं बिस्किट. हो.
बरं, हे खाली ठेव आणि माहिती जरा आता मला. हा, त्याचा वापर यूज कसा आहे?
तर हे गायांसाठी बनवलेलं बिस्किट आहे, म्हणजे पशुखाद्य आहे.
हा हा
तर तुम्हाला गाईला दिवसात दोन किलो खायला घालायचं आहे.
हा
याचं वैशिष्ट्य असं आहे की हे एका किलोचं फीडचं पाच किलो फीड तयार होतं. म्हणजे पाच मिनिटं तुम्ही जर फीड हे पाण्यात भिजत घातलं तर हे एक किलोचं पाच किलो होतं.
बर.
म्हणजे तुम्ही, आणि याची कॉस्ट फक्त पंचवीस रुपये किलो आहे. म्हणजे तुम्ही एका किलो फीड पंचवीस रुपयात पाच किलो खाद्य खायला घालणार आहे.
म्हणजे याचा वापर पेंडीप्रमाणे करू शकतो आपण, बरोबर?
हो, याचा वापर तुम्ही बरोबर.
आणि आता एक किलो हे कितीच आहे?
हे साधारणतः दोनशे ग्रॅमचं, दीडशे ते दोनशे ग्रॅम असतं.
एक किलोची कोणती पिशवी आहे?
असे चार ते पाच ब्रिकेट ज्यावेळेस तुम्ही खायला घालता, म्हणजे एक किलो ज्यावेळेस तुम्ही पाण्यात टाकता त्यावेळेस त्याचं पाच किलो होतं.
आणि याच्यानं दुधाच्या सॉरी गाईच्या दुधामध्ये काय फरक?
हे मेंटेनन्स फीड आहे, स्पेशली बनवलेलं आहे गोशाळेतल्या ज्या गाय असतात त्यांच्यासाठी बनवलेलं फीड आहे, म्हणजे त्यांची हेल्थ मेंटेन करण्यासाठी फीड.
हा, बर. गोशाळेतल्या गाई आणि त्या शेत
गोशाळेतल्या गाया, गोशाळेतल्या गाया, भाकड जनावर, लहान जे गुरं असतात त्या गुरांसाठी बनवलेलं.
हा, बर बर चालतंय.
हो,
आणि याची एक किलोची प्राइस किती म्हणजे?
एक किलो फक्त पंचवीस रुपये.
फक्त पंचवीस रुपये.
हो,
आणि एक किलो पासून किती दोन किलो चारा तयार होणार?
एक किलो पासून पाच किलो चारा तयार होतो.
पाच किलो चारा तयार होणार.
हो,
चालेल चालेल.
ह्याच्यामध्ये आपण कॉर्न कॉब म्हणजे मक्याची पिट्टी, soybean D O C, wheat bran, rice bran, molasses, mineral mixture, vitamin mixture अशा सगळ्या गोष्टी एकत्र करून बनवलेल्या आहेत.
आता मग तुमच्यापर्यंत पोहोचायचं म्हणलं किंवा याची ऑर्डर द्यायची म्हणलं तर मग काय
तर आपली कंपनी आळंदीमध्ये आहे. या कार्डवरती नंबर आहे.
नंबर सांगा तुम्ही तुमचा व्ह्युअरला आमच्या.
तर आपल्या कंपनीचा नंबर आहे eight double zero two eight double zero four two four. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आमचं फीड भेटून जाईल.
व्हॉट्सअप व्हॉट्सअप पण आहे.
व्हॉट्सअप पण आहे.
चालतंय, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद माहिती.
धन्यवाद, Thank you.
Thank you.